बिग बॉस मराठीच्या घरातनं आज वैभव चव्हाणचं शॉकिंग असं इव्हिक्शन झालेलं आहे. खरं तर शॉकिंग असं सांगता येणार आहे, कारण जे काही वोटिंग ट्रेंड आले होते त्यानुसारच वैभव चव्हाण हा बिग बॉसच्या घराबाहेर गेलाय. या आठवड्यामध्ये डबल इव्हिक्शन झाले आणि याच्या चुकीमुळे ती बिग बॉसच्या घराबाहेर गेली. मात्र वैभवने आहे ना स्वतः स्वतःच्या पायावरती धोंडा मारून घेतला. रितेश दादा किती वेळा त्याला सांगत होते की स्वतःचा गेम खेळ, त्या अरबाजची कॉपी पेस्ट होऊ नको, परंतु वैभव हे की मानता नाही. काय झालं माहिती आहे का, वैभव आहे ना त्या अरबाजच्या सावलीतनं बाहेरच पडला नाही. दोघेही सेम गेम खेळत होते, पण अरबाजचा गेम हा उठून दिसत होता, पण वैभव सेम कॉपी पेस्ट. त्यामुळे अरबाजकडे साहजिकच सगळ्यांचं लक्ष जात होतं, वैभवचं लक्ष गेलं. बघा, रितेश दादाने तर समजवलं त्याला, पण बिग बॉसने सुद्धा खूप प्रयत्न केला. वैभवला दुसऱ्या टीममध्ये टाकलं, पण तिथेही वैभव व्यवस्थित खेळत नव्हता. अरबाजला काय घाबरून राहत होता किंवा दोस्ती तोडत नव्हता की त्याला दुखवायचं नव्हतं, असं काहीतरी त्याचा प्लॅन होता. आणि आता पण बघा, या नॉमिनेशन टास्कमध्ये अरबाजसाठी तो पहिल्यांदा ते दिवे पकडायला गेला, त्याला मैत्री महत्वाची वाटली, मित्र सेफ झाला, पण हा बिग बॉसच्या घराबाहेर गेला. इथे ना कोणी कोणाचं नसतं, हे लोक का समजत नाही मला तेच कळत नाही. वैभवने जर स्वतःच्या डोक्याने गेम खेळला असता ना तर तो आज खरंच बिग बॉसच्या घरामध्ये राहिला असता. बिग बॉसने खूप प्रयत्न केला दुसऱ्या टीममध्ये टाकण्याचा, परंतु तो काही गेमच खेळत नव्हता आणि त्याला ही शिक्षा मिळाली आणि तो बिग बॉसच्या घराबाहेर गेला. मित्रांनो, वोटिंग ट्रेंडनुसार हा वैभव जाणारच होता, पण इथे आहे ना अंकितासाठी धोक्याची घंटा आहे. बघा, अंकिताला जी काही वोटिंग होती ही तिसऱ्या क्रमांकाची होती. पहिल्या क्रमांकावर होता अभिजित दादा, त्यानंतर अगदी शेवटी शेवटी आर्या जाधव ही दुसऱ्या क्रमांकावर आली, त्यानंतर तिसऱ्या क्रमांकावर अंकिता, चौथ्या क्रमांकावरती वर्षाताई, पाचव्या क्रमांकावरती निकी तांबोळी आणि अगदी शेवटी होता तो वैभव चव्हाण, अरबाज दोन. अंकिता तिसऱ्या क्रमांकावर असून सुद्धा बॉटमला दाखवली गेली. अंकितासाठी खरंच ही धोक्याची घंटा आहे. अंकिताने आपला गेम चांगला खेळायला पाहिजे, नाहीतर पुढचा नंबर तिचाच असेल. अंकिताबाई ते गोडगोड वागणं, गुडबुक्समध्ये राहणं किंवा मग अभिजित सारख्या चांगल्या मित्राला कमीपणा दाखवणं हे थोडंसं कमी करा. स्वतःला आरशात बघा, आपण काय गेम खेळतोय, गेममध्ये चेंज करा, नाहीतर खरंच नॉमिनेट झाल्यानंतर पुढचा नंबर तुमचा असेल. कारण ज्या पद्धतीने तुम्हाला बॉटममध्ये टाकलंय ना, तर खरंच ही तुमच्यासाठी धोक्याची घंटा आहे. तर मित्रांनो, आज वैभव चव्हाणचं इव्हिक्शन झालेलं आहे. काल एक जण गेला, आज एक जण गेला, आता बिग बॉसच्या घरामध्ये राहिले दहा जण, त्यामुळे खूप मजा येणार आहे. तर मित्रांनो, वैभव चव्हाणचं इव्हिक्शन झालेलं आहे. शॉकिंग असं नाही, वोटिंग ट्रेंडनुसारच झालेलं आहे. काय वाटतं तुम्हाला, वैभवचा गेम कसा होता आणि वैभवचं इव्हिक्शन हे खरंच फेअर होतं का की अनफेअर होतं, हे सुद्धा कमेंट्स करायला विसरू नका. बिग बॉसच्या अशाच अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.